नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? अहो असायलाच पाहिजे. आज आपण सानपाडा या ठिकाणी आहोत आणि सानपाडा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांना भेटणार आहोत. साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत. आणि साहेब, प्रत्येक सुरक्षा रक्षकाचे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाची सध्या जे मनस्थिती आणि त्यांचे जे विचार आणि ते जे काय आता चोवीस तास त्यांचं ते चालू आहे की युनिफॉर्म. साहेब, युनिफॉर्मविषयी दुसरा कुठला जर व्हिडिओ जर आपला असला तरी पाहायला ते नको म्हणतायत, आम्हाला युनिफॉर्मबद्दलच माहिती द्या आणि युनिफॉर्मबाबत काय होतंय हा सगळा सुरक्षा रक्षकांचा सध्या एकदम जिव्हाळीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळेच आपण गृह डिपार्टमेंटला ज्यावेळेस आपला पहिलाच युनिफॉर्म नाकारण्यात आला, जो आपण सिलेक्ट केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो ह्याच्याशी मिळता जुळता असा नसावा सैनिकाशी असं त्यांनी दिलं होतं. त्या अनुषंगाने आपण पत्र दिलं गृह विभागाला, कामगार विभागाला की बाबा रे या प्रायव्हेट आस्थापना असू देत, आणखीन कुठं असू देत, त्यांना दिलं. तर या सगळ्या काय गोष्टी असतील तर याचा थोडासा आम्हाला खुलासा करा आमच्या सुरक्षा रक्षकांचा.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन प्रवीणजी आणि महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकावर त्यांच्या कुटुंबांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा विघ्नहर्ता सर्वांचं दुःख दूर करो आणि आपल्याला युनिफॉर्म मिळो, हीच विघ्नहर्ताच्या चरणी प्रा प्रार्थना. तर सर्वप्रथम कामगार मंत्री महोदय यांनी जी बैठक बोलवली होती युनिफॉर्म संदर्भात, त्यावेळेला आमच्या शिराळचे आमदार मानसिंगभाऊ नाईक होते,
हो.
सोनवणे मॅडमनी उपोषण केलं आणि त्या अनुषंगानं सर्व संघटनांची महाराष्ट्रातल्या बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पण आता सर्वप्रथम अधिकारी सांगायचे की युनियनवाल्यांचा विरोध आहे, पण इथं सर्व युनियनवाले जमा होऊन एक मतानं सर्वांनी सांगितले की युनिफॉर्म बदली झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण मला सर्व सुरक्षा रक्षकांना महाराष्ट्रातल्या निदर्शनास आणायचं आहे की तुम्ही एक गोष्ट त्याच्यात नोट केली का की युनिफॉर्म बदलीचा ज्या वेळेला बैठक लागली त्यावेळेला मंत्री महोदय एकदम शंभर टक्के सकारात्मक होते, बरोबर?
हो, बरोबर आहे. बरोबर, हो.
ते बैठक लावताना एकच वाक्य सांगतात की अधिकाऱ्यांना, प्रशासनाला की संबंधितांना सर्वांना बोलवण्यात यावं.
बरोबर.
तर संबंधितांना बोलवणं हे अधिकाऱ्यांचं, कामगार डिपार्टमेंटचं काम असतं.
हो, बरोबर.
मग आता मला एक सांगा याच्यामध्ये की गृह डिपार्टमेंट जर कपडा मंजूरच करायचा असता ह्या अधिकाऱ्यांना, बरोबर, तर गृह डिपार्टमेंटला पाचारण पाचारण केलं असतं की नसतं?
हम्म. हम्म. बरोबर आहे, हो.
की नंतर बैठकीमध्ये सर्व ठरल्याच्या नंतर एकमतानं बरं म बैठक ही कामगार मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली होती.
केलं. हं. हो.
असंही नाही की कुठल्या अधिकाऱ्याच्या, तर महाराष्ट्राचे कामगार मंत्री आहेत ते, त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीला साधं प्रशासनाला गृह डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलवता नाही आलं. संबंधितांना म्हणजे त्याच्यात गृह डिपार्टमेंट पण आलंच ना.
हो.
जर तुम्ही गृह डिपार्टमेंटकडे तो कपडा मंजूर, म्हणजे पहिली गोष्ट ह्यांची अशी अपेक्षा असेल की इथं विरोध होईल आणि हा कपडा मंजूर होणार नाही अशी त्या अधिकाऱ्यांची धारणा असेल असं मला वाटतंय.
हं. हं.
पण सर्व युनियनवाल्यांनी आणि सर्वांनी एकमतानं ज्यावेळेला मंजुरी दिली तेव्हा मला वाटतं अधिकाऱ्यांची पंचायत झालेली दिसते की त्यांनी मग तिथं गृह डिपार्टमेंटचं, आम्हालाही त्यावेळेला असं वाटलं की गृह डिपार्टमेंटचं एक वेळ मंजुरी आल्याच्या नंतर की आपल्याला कायमस्वरूपा कायमस्वरूपी हा खटका मिटून जाईल, परत कुणी ऑब्जेक्शन घ्यायचा काही प्रश्न येणार नाही.
हं. हो. हो.
पण गृह डिपार्टमेंटला जाणून बुजून त्या बैठकीला न बोलवणं आणि गृह डिपार्टमेंटकडं पाठवणं आणि गृह डिपार्टमेंटनं घाईघाईमध्ये गृहमंत्रीच्या समोर सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे हा प्रस्तावच गेला नाही.
हं. हं, हं.
खालीच अधिकाऱ्यांनी तो नाकारून डिपार्टमेंटला परत पाठवला की तुम्हाला मिळता जुळता युनिफॉर्म घेता येणार नाही. पण त्यांनी त्याच्यात एक अधोरेखित केलं की तुम्ही दुसरा कोणताही घ्या, पण कुठल्या फोर्सचा घेऊ नका किंवा त्यांना मिळता जुळता घेऊ नका.
बरोबर.
माझं असं म्हणणं आहे, महामंडळ जे सुरक्षा रक्षक महामंडळ जे आहे गृह डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये, मग ते तर बारा महिन्यासाठी अकरा महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्टमध्ये सुरक्षा रक्षक आहेत.
हो. हं. हो.
आपल्यासारखे त्यांना काय रजिस्टर नंबर देऊन परमनंट पण नाही, त्यांना तो ड्रेस चालतो,
परमनंट नाही केलेला. बरोबर आहे. खरी गोष्ट आहे साहेब.
बरोबर.
हं.
म्हणून मी एक पत्र लिहिलं आहे, तुम्ही तुमच्या चॅनलवरती दाखवलं, एक तरी आमचा ड्रेस त्यांना द्या, नाहीतर त्यांचा ड्रेस आम्हाला द्या ना, आमचाही आम्हा म्हणजे दोन्हीपैकी दोघांनाही एकच ड्रेस घ्या.
हो. हं.
मग भले आमचा ड्रेस त्यांना देऊन एकच करा किंवा त्यांचा ड्रेस आम्हाला देऊन एक करा.
हं. खरं.
काय हा एक म्हणजे ह्याच्यामध्ये एक असा परिस्थिती निर्माण झालेली आहे की आता कालच पहा तुम्ही उल्हासनगर महानगरपालिका इथं जी घटना घडली, म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांनी जो गोंधळ घातला ना, आपल्या सुरक्षा रक्षकांनी जीवावर उदार होऊन तो व्यवस्थित निपटला.
हं. हां. घटना घडली. हो सर.
तुम्ही बाकीच्या हॉस्पिटलमध्ये बघताय आता ताजी ताजी उदाहरणं की एक छोटीशी ठिणगी किती मोठी होती, पण आपल्या सुरक्षा रक्षकांनी चांगल्या प्रकारे जर तिथं त्यांचा युनिफॉर्म असता तर ही डेअरिंग झाली असती.
हो. हो, हो. आहेत, आहेत. मोठे होते. हो. झाली नसती सर. खरी गोष्ट आहे.
हा पहिला विषय.
हो.
दुसरा विषय, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने युनिफॉर्मच्या विषयी सन्माननीय आपले अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्याकडे तक्रार केली की आता त्यांनी महामंडळ घ्यायचं ठरवलं आहे.
हं. अच्छा.
आपले सुरक्षा रक्षक आहेतच, एजन्सीचे बंद करून तिथं महामंडळ घेत आहेत, पण त्याने बोलून दाखवताना दाखवलं की काही ठिकाणी जे विजिलन्स स्क्वॉड आहे, बाकीच्या ठिकाणी जे आहे तिथं महामंडळाचे सुर त्यांचा युनिफॉर्म व्यवस्थित आहे, कारण तिथं जरा जरब आणि वचक बसला पाहिजे.
हं. अच्छा.
मग मला एक सांगा, ती मंडळात नोंदीत असता पण आपली सुरक्षा रक्षक मंडळाची पण सुरक्षा रक्षक काम करतात, पण आपला सुरक्षा रक्षक कोण बेकार करत नाही, त्याच्यामुळे आपण जास्त काय बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही. खरी गोष्ट आहे.
आपला सुरक्षा रक्षक बेकार झाला असता तर आपण त्यांच्यावर अवमान याचिका दाखल केली असती, पण आपला सुरक्षा रक्षक बेकार होत नाही, पण वाढतसुद्धा नाही ना.
खरी
मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, म्हणजे ह्या युनिफॉर्ममध्ये जे महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी जो काय गोंधळ घातलेला आहे तो लवकरात लवकर निपटा.
वाढत सुद्धा नाही. हो हो हो
मला एक सांगा की लोकशाही म्हणतो आपण, हे प्रशासन पारदर्शक आहे, हे प्रशासन गोरगरिबांचं जनतेचं आहे असं म्हणलं जातं, तर मग अशा वेळेला सुरक्षा रक्षक मंडळाला खालसा करायचा विडा कुणी उचलला?
<laughs> खरी गोष्ट आहे.
मला सांगा. ही तर शंका वाटायला लागली की आम्ही मी पत्रात म्हणतोय त्याच्यामध्ये की आमच्याकडं पण ॲक्ट आणि स्कीम आहे, एखाद्या सुरक्षा रक्षकानं जर चुकीचं काय केलं तर त्याच्यावरती कलमांतर्गत कारवाई होते, बरोबर.
शंका वाटायला लागली. खरी गोष्ट आहे. हो, कारवाई होते. बरोबर आहे सर.
आणि हे महाराष्ट्र शासनाचंच डिपार्टमेंट आहे, लेबर डिपार्टमेंट, ते गृह डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये, हे दोन्ही विरोधाभास कसे असू शकतात?
हो, कसू शकतात. खरी गोष्ट आहे सर.
आज एजन्सीवाले युनिफॉर्म हे जा घालतात, खाकी ड्रेस घालतात.
हो
मी कंपन्यांची नावं दिलेत की स्वतःच्या पेरोल स्वतःच्या पेरोलवरती असणारे सुरक्षा रक्षक जे आस्थापनेचे ते खाकीच ड्रेस वापरतात, दुसरा कुठला वापरतच नाहीत.
हो, सैन्यांची मिळता जुळता पण आहेत. हो,
तिथं कधी गृह डिपार्टमेंटनं ऑब्जेक्शन कधीच घेतलेलं मी बघितलं नाही.
कधीच नाही.
आज सैन्यांचा ड्रेससुद्धा काही ठिकाणी वापरला जातोय, एजन्सीवाले वापरतात, मॅस्कोवाले वापरतात,
भरपूरशा ठिकाणी आहे. हो, वापरतात वापरतात.
अजून बरेचसेच हे वापरतात. तिथं कधी गृह डिपार्टमेंटनं ऑब्जेक्शन घेतलं नाही. पण सुरक्षा रक्षक मंडळाचा प्रस्ताव गेला की तिथं बाकी गृह डिपार्टमेंट तत्परतेनं चार दिवसाच्या आतमध्ये निर्णय.
<laughs> निर्णय लगेच.
ही काय समजण्याएवढं कोडं नाही, पण मी महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना आश्वासित करतो की ह्याच्यावरती नक्कीच काहीतरी तोडगा आपण काढू आणि आंदोलनाची दिशा किंवा कसा विरोध करायचा आपल्याला सम करता येत नाही, तर त्याची एक रूपरेषा आखून मी काही दिवसात तुमच्यासमोर नक्कीच येईन.
ठीक आहे साहेब, तुम्ही या सर्व काही गोष्टी सांगितल्यात. आता सुरक्षा रक्षकांना मध्यंतरी एक आनंदाची गोष्ट सर्वांनी काहीतरी सांगितली होती, आपण थोडेसे नंतर घेऊया. पण गणपतीच्या ह्याच्यामध्ये साहेब आपण किट सुरक्षा रक्षकांना ज्या काय सुरक्षा रक्षक मंडळामधून मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना मिळणार होते, त्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे?
नाही नाही त्या संदर्भात अपडेट आहे. आपलं आपल्या संघटनेचं पत्र आहे, मागं पण मी तुम्हाला दाखवलं, तुम्ही मला वाटतं व्हिडिओमध्ये ते दाखवलं. मागच्या वेळेला सुद्धा एक सुरक्षा रक्षक मंडळानं निविदा जाहीर केलेली होती पेपरला, आणि ती पेपरला निविदा जाहीर करून ती महाराष्ट्र शासनाला म्हणजे लेबर डिपार्टमेंटला सादर केलेली होती.
हो हो
पण त्या निविदेमध्ये महाराष्ट्र शासनाचं मत असं झालं, म्हणजे कामगार मंत्री महोदयांचं किंवा अधिकाऱ्यांचं, की हे तुम्ही मुंबई मंडळापुरते का मागवता?
हे जे तुमची निविदा आहे फक्त मुंबई मंडळापुरतीच, कारण आपण त्यांना असं सांगितलं होतं की पाठीमागं मुंबई मंडळाला दिलेलं होतं आणि मुंबई मंडळाची कपॅसिटी आहे देण्याची, बरोबर, असं आपण त्यांना सांगितलेलं होतं.
हो. देण्याची.
तर त्यावेळेला सुरक्षा रक्षक मंडळानं जो प्रस्ताव पाठवलेला तो त्यांनी रिजेक्ट केला. रिजेक्ट केला म्हणजे परत पाठवला, रिजेक्ट म्हणजे कॅन्सल नाही केला.
हं.
महाराष्ट्राच्या सर्व सुरक्षा रक्षकांच्यासाठी तो प्रस्ताव द्या, लक्षात घ्या.
अच्छा.
मग त्यावेळेला सर्व महाराष्ट्रातील जी मंडळं आहेत त्यांच्याकडून प्रस्ताव घेऊन ही निविदा जी आत्ता काढलेली होती ती सर्व महाराष्ट्रासाठी होती.
हं. काय बोलताय? अरे वाह!
हो, यस, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं.
<laughs> अच्छा.
आणि आता ती परत शासनाकडे ज्या तिने ते दुरुस्त्या सुचवलेले होते त्या दुरुस्त्यासहित तो प्रस्ताव सुरक्षा रक्षक मंडळाने शासनाला सादर केलेला आहे. आता मला वाटतं ह्या अधिवेशनच्या आपलं सॉरी ह्या आचारसंहितेच्या अगोदर तो मंजूर व्हायला पाहिजे आणि मंजूर झाला तर त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळाला ती रिक्वायरमेंट तिकडे पाठवली जाईल आणि त्या त्या मंडळांनी तिथं काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा ती किट म्हणजे महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी आहेच, नाही तर आणि परत मागच्यासारखा कोणीतरी गैरसमज करल की हे मुंबईचं काय बोलत नाहीत, काय आता तो जाऊन द्या, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही.
हं. <laughs> बोलत नाही. हां, खरी गोष्ट.
काय फेसबुक आणि व्हॉट्सअपवरनं बरेचसेच लोकं परेशान आहेत, काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टी निगेटिव्ह आहेत, पण मुंबईसाठी तर आहेच, लक्षात घ्या.
बरं. हं.
पण महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांसाठी तो किटचा प्रस्ताव आहे.
आणि छान, छान. एक
त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील जे सुरक्षा रक्षक आहे त्यांनी हे ज्यावेळेला मंजूर होईल त्यावेळेला आपण त्या सर्वांना सांगूच, त्यांनी त्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे जाऊन तिथल्या जिल्ह्यातील तिथं जाऊन बसायचं आणि ते मंजूर म्हणजे त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे.
हं. त्या त्या जिल्ह्यामध्ये घ्यायचं. ठीक आहे सर.
हा सर्वात आनंदाचा आणि महत्त्वाचा विषय, कारण आता फक्त मुंबई मंडळासाठी नाही, मुंबई मंडळासहित महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांच्यासाठी हा प्रस्ताव आहे.
आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रात हे खूपच छान साहेब. सगळ्या महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आनंदित असतील की गेल्या वेळी फक्त मुंबईमध्ये दिलं होतं, आम्हाला का नाही दिलं, आता सगळ्यांना मिळणार आहे. साहेब, आता आपला दुसरा प्रश्न असा आहे की ते वेतनवाढीचं मध्यंतरी एक व्हॉट्सअपवरती सगळीकडे येत होतं की वेतनवाढीचं, आणि त्याच्यामध्ये स्केल, सेमी स्केल, अनस्केल अशा तीन कॅटेगरीज आहेत. आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो? आणि त्याला जोडून एक साहेब, आपण जे एक वेळ पत्र मुख्यमंत्री साहेबांना दिलं होतं की बाबा पाठीमागे जी पगारवाढ आपली झाली <clears throat> त्याचा एकशे पस्तीस कोटी आपण शासनाकडे मागणी केली होती, तर या सर्व बाबीबाबत आपण काय सांगा साहेब?
सर्वप्रथम मी एकशे पस्तीस कोटीचं सांगतो. बघा, सुरक्षा रक्षकांचं काय दुर्दैव आहे आणि महाराष्ट्र शासन हे गतिमान शासन म्हणून आज प्रत्येक घटकाला खुश करण्याचं किंवा प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करते, त्याबद्दल ह्या सरकारचं अभिनंदनच.
हो.
परंतु सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा ह्या सर्वांना माझी सुरक्षा रक्षकांच्या वतीने विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण ही संकल्पना राबवली, ती सक्सेस झाली. आज त्या घटकाला काही ना काही थोडीफार मदत होते.
ओके.
शेतकऱ्यांना मदत होते, सर्व घटकांना मदत करतात. मग सुरक्षा रक्षकांना तुम्ही वंचित का ठेवता?
काय ठेव.
त्यांच्या घामाचे मेहनतीचे पैसे तुम्ही त्यांना दिले दिले पाहिजेत. असे आमचे एकशे पस्तीस कोटीचं पत्र असं होतं की वेतनवाढ दर तीन वर्षानं व्हायला पाहिजे होती, त्याचे रिव्हिजन व्हायला पाहिजे होतं, पण काय का कारणास्तव ती पुढं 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 असं सहा वर्षे त्याला झालं. आणि आपण एकशे पस्तीस कोटीचा जो डाटा त्यांना काढून दिला आहे तो एकशे पस्तीस कोटीची मागणीच अशी आहे की जी त्यांनी चौदा पंधराशे रुपयाची काही वेतनवाढ केली त्याच्यावरतीच आधारित आहे.
हं. हं.
वास्तविक वेतनवाढ अशी पकडायला पाहिजे होती की मागच्या वेळेला जर तीन हजार दोनशे वाढ झाली तर आतासुद्धा तीन हजार दोनशे, त्याच्यापेक्षा कमी नसावी.
हं. कमी नाही.
महागाई कमी झाली का?
नाही.
पण आपण त्यांनी जे वाढवलं त्याच्यावरतीच मागचा बॅकलॉग आपण सांगितलं की आम्हाला इरेस रूपानं एकतर शासनानं द्यावं या आस्थापनेकडून घ्यावं, अशी आपण ती मागणी केलेली होती.
बरोबर आहे.
तर माझी महाराष्ट्र शासनाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे, इलेक्शन जवळ आलं आहे, काय अखंड महाराष्ट्रामध्ये आमचे सुरक्षा रक्षक आहेत, त्याचे कुटुंबीय आहे, काय त्याचा अनादर करू नये.
हो. हो.
आमची जी मागणी आहे त्याचा आपण स्वीकार करून त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळाला ज्या वेतनवाढीनुसार जो काय पगाराचा जो इरेस मागितला आहे आम्ही, म्हणजे मागची बॅकलॉग आम्ही काय पुढचं मागितलं नाही, पाठीमागचं मागितलं, तर ती त्वरित देण्यात यावी.
पूर्व
ह्या सर्व सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबाचा शासनाला आशीर्वादच मिळेल.
खरी गोष्ट आहे.
हा पहिला विषय. आणि तुम्ही दुसरा विषय जे न जे सांगितलं की वेतनवाढी संदर्भात जो आता मसुदा तयार केलेला आहे तो मसुदा आहे, अध्यादेश नाही, लक्षात घ्या.
हां. हं, मसूद. अच्छा. अच्छा. ओके.
ते काय होतं, दर तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी त्याच्यामध्ये रिव्हिजन केलं जातं पगारवाढीत.
बरं.
कुशल, अकुशल, अर्धकुशल, म्हणजे कुशल, अर्धकुशल, अकुशल असे तीन प्रकारच्या कॅटेगरीज असतात.
हं.
आता तुम्ही म्हणाल तो मसुदा आहे, आता तो दोन महिनं तिने ते जाहिरात म्हणजे जाहीर केला, लक्षात घ्या.
अच्छा. हं.
आता तो मसुदा वाढूही शकतो, कमी होऊ शकतो, काय, पण तो सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा लागू आहे.
बरं. काय बोलताय?
हां, लागू आहे, लक्षात घ्या.
अच्छा.
मागच्या वेळेला आपण त्या संदर्भात आपण चर्चा केली, ती ती मर्ज करतात, महागाई भत्ता त्याच्यामध्ये मर्ज करतात, नवीन महागाई भत्ता स्टार्ट होतो, काय, आणि ती वेतनवाढ आपल्याला लागू होते, लक्षात घ्या.
अच्छा. हं. अच्छा. हां. अच्छा. हं.
आता राहिला प्रश्न असा आहे की ती वेतनवाढ ज्या वेळेला मसुदा मंजूर होईल त्यावेळेला आपण तिची मागणी करू आणि आपण कुशलमध्ये मोडतो.
हं. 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 हो.
कशामध्ये?
कुशलमध्ये.
पहिलं अकुशल त्यांनी केलं तर आम्ही त्यावेळेला भांडण केलं, म्हणजे त्या मंडळाचे अध्यक्ष होते त्यावेळेला, की अकुशल कसा, सुरक्षा रक्षक हा करोडो रुपयाची प्रॉपर्टी सांभाळतो, ज्या वेळेला कंपनी बंद असतं त्याला निर्णय घेण्याची त्याच्याकडे क्षमता असते.
हो.
कुशल, अर्धकुशल, अकुशल ह्याचा जो फरक जो आहे तो कुशल म्हणजे हुशार.
हो.
मग सुरक्षा रक्षक जर हुशार नसता तर गेटवर उभा राहिला असता का? गेट खोलणं बंद करणं तो कुणाला विचारतो का?
नाही.
तो खात्री करून घेतो की हा माणूस आपल्या कंपनीचा आहे, हा माणूस ऑफिससाठीच आलेला आहे.
हो.
मग ते त्यांना सांगणं बोलणं हे तो त्याच्या मनानं करत असतो.
हो.
बरोबर.
बरोबर, म्हणजे तो कुशलमध्ये मोडतो. तर हे कुशलमधलंच आपल्याला लागू व्हावं. काय गडबड झाली तर आपण त्याच्यासाठी तयार राहू. काय पण हा मसुदा ज्या वेळेला मंजूर होईल काय त्यावेळेला आपणसुद्धा आंदोलन करायला लागलं तरी चालेल, पण वेळ येणार नाही आंदोलनाची.
अच्छा. अच्छा.
काय तर तो आपण आपल्याला लागू करून घेऊ, पण हुरळून जाऊ नये. ते पहिलं मंजूर होऊन दे. तो मसुदा बनवलेला आहे, ते मी व्हॉट्सअपला बघितला. आपली फार मंडळी हुशार आहे, व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये फार त्यांचं लक्ष असतं.
लगेच पगारवाढ झाली.
हां, की पगारवाढ झाली. पण ते मी स्पष्टीकरण एवढ्यासाठी करतो की कोणाच्या मनामध्ये गैरसमज राहू नये, कारण तुम्हीसुद्धा सुरक्षा रक्षकांना गैरसमजापासून फार लांब घेऊन चाललाय.
गैरसमज हो. हो.
त्यांच्या मनातला गैरसमज काढण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज सुरक्षा रक्षक आपले बऱ्यापैकी म्हणजे आता आम्हाला जाणवायला लागलं आहे की बऱ्यापैकी हुशार बनत चालले, त्यांना माहिती पडायला लागले की खरं काय खोटं काय आणि कोण आपल्याला फसवतोय कोण नाही फसवत, कोण खोटी आश्वासन देतोय कोण काही कसले आश्वासन देते. आपला लढा हा फार वेगळा आहे. आणि मी सर्व सुरक्षा रक्षकांना आश्वस्त करतो की युनिफॉर्म हा बदली झाला पाहिजे. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आज महामंडळ जे म महामंडळ जे अतिक्रमण करते किंवा महानगरपालिका सर्व, मी मागच्या ह्याच्यात सांगितलेलं होतं, माझ्या पत्रामध्ये सुद्धा ते मी नमूद केलं की महानगरपालिकेनं सुरक्षा रक्षक मंडळाची सुरक्षा रक्षक कशी कमी केली, कमी म्हणण्यापेक्षा हाय तीच ठेवली, पण महामंडळाची कशी घेतली आणि त्यांच्याकडे जे दुसरे जे विज त्यांचे जे बाकीचे जे काम आहे ते त्यांना दिलेले आहेत.
वाढवलेले आहेत त्याच्यामध्ये. हं.
काय तर सुरक्षा रक्षक मंडळाची जर वाढ व्हायची असेल तर सुरक्षा रक्षकानं जागृत राहिलं पाहिजे. जिथं आपण काम करतो त्याच्या आसपास कुठल्या एजन्सी असतील किंवा बघा फर परिणाम कसा होतो, तर जास्तीत जास्त आस्थापना मंडळात नोंदीच झाली पाहिजे, जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि आपण त्या गोष्टी द दृष्टिकोनातून जर सुरक्षा रक्षक मंडळावरती वचक बसू शकलो तर तुम्हाला मी सांगतो चार हजार भरती करून दे, पाच हजार भरती करून दे, वर्षात आपल्याला माणसं कमीच पडणार.
खरी गोष्ट आहे.
लक्षात घ्या, कारण ते सर्क्युलेशन असतंय.
परत सर्क्युलेशन चालू होईल.
लक्षात, रिटायरमेंट होतात, काय आस्थापना नवीन येतात, त्या लोकं मागतात. म्हणजे हे अंमलबजावणी ॲक्ट आणि स्कीमची अंमलबजावणी आपल्याकडं फार कमी प्रमाणात होते. आता तर परिस्थिती आहे, आम्ही ज्या वेळेला सुरक्षा रक्षक मंडळांच्या अध्यक्षांशी बोलतो, आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा करताना आम्ही ज्या वेळेला सांगतो, ते नवीन आले त्यावेळेला आम्ही एकच मागणी करायचो, आपल्याकडे वेटिंग जास्त होती की साहेब वेटिंग संपवून टाकलं पाहिजे, तुम्ही कारवाई करा आस्थापनेवरती.
हो, वेटिंग संपवा. <chuckles> हो.
आज परिस्थिती उलटी आहे, आपल्याकडे वेटिंगला माणसं नाहीत आणि सातशे आठशे लोकांची आवश्यकता आहे.
<chuckles> होऊ शकतंय.
म्हणजे परिस्थिती बघा कशी बदलते ती.
बदल.
त्याच्यामुळं ज्या ज्या वेळेला आस्थापनावरती कारवाई आपण करू त्या त्या वेळेला <clears throat> तिथं सुरक्षा रक्षकांची ज्या वेळेला नियुक्ती होईल, एक गोष्ट सुरक्षा रक्षकांनी समजून घेतलं पाहिजे की दुसरा सुरक्षा रक्षक तिथं नियुक्ती झाला तो आपला भावबंदच आहे, पण समजा तिथं काय क्रिटिकल परिस्थिती होईल तर दुसरा जाईलच ना तिथे.
हो.
आलं लक्षात? म्हणजे हे जे चेन जे आहे चालू राहील आणि नोकरी ही सर्वांना मिळेल आणि सुरक्षा रक्षकांना सन्मानानं जगण्याचा अधिकार सुरक्षा रक्षकाला मिळेल. वेतनवाढ असून दे, युनिफॉर्म असून दे, आपण काय मागणी करतो की माझा सुरक्षा रक्षक सन्मानानं जगला पाहिजे, सन्मानानं राहिला पाहिजे, समाजामध्ये त्याला स्थान मिळालं पाहिजे. काय ह्या संदर्भात आपण महाराष्ट्र शासनाची पत्रव्यवहार करतो किंवा त्यांना आपण तेच समजून सांगतो. आज एजन्सीवाले बघा सर्वीकडे पसरलेत.
हो.
हाऊसिंग सोसाय सोसायटीपासून ते पार आस्थापना, मोठमोठ्या सरकारी आस्थापना. आता महामंडळाची एक म्हणजे त्रुटी आहे म्हणायला काही हरकत नाही. आज आपण बघा सिडकोला शंभर सुरक्षा रक्षक मागितलेत, मेट्रोला सुरक्षा रक्षक मागितले, आपल्याकडं पुरवायला सुरक्षा रक्षक नाहीत.
हो.
साठ महिला प्राथमिक त्यांनी मागितल्यात, आपण पूर्ण करू शकत नाही त्यांची मागणी, म्हणजे मेट्रोची. म्हणजे एक समजून घ्या की आज आपल्याकडं मागणी मोठ्या प्रमाणात पण सुरक्षा रक्षक कमी आहेत. जे कोण बाहेर असतील, वेटिंगला असतील, त्यांनी ताबडतोब आपल्या नोकऱ्या घ्याव्या. नोकऱ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. काय
मग सुरक्षा रक्षक मंडळ भरती करतं असा पण प्रश्न आहे.
नाही ना, आता भरतीचा विषय असा आहे की भरतीसाठी आपण काही जास्त फोर्स करत नाही, कारण भरती भरतीमध्ये जो म्हणजे भ्रष्टाचार म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी होतात त्याच्यापासून आपण हातभर लांब आहे, लक्षात घ्या. कारण चांगलं केलं तरी आरोप, नाही केलं तरी आरोप प्रत्यारोप होतात.
परंतु आस्थापनामधले जे काही सुरक्षा रक्षक येत आहेत, काही तुरळक असतील, काही एक दोन एक दोन ठिकाणचे असतील लोक, तर ते अशा मंडळ त्याच्यावरती कारवाई करून त्यांना नोंदीत करत नाही का मग?
त्याच्यापेक्षा घेते ना करून त्यांना, जे आस्थापना मागणी करते त्या सुरक्षा रक्षकांना तिथं नोंदीत करून पाठवतच ना.
आणि सुरक्षा रक्षक आले तर त्याचे
हा, तेच सांगतो ना तुम्हाला, सुरक्षा रक्षक आले तरी सुरक्षा रक्षक मंडळ घेतं करून, पण तिथं काम करणारे ते आस्थापना आली पाहिजे, नुसते सुरक्षा रक्षक घेऊन चालत नाही.
मंडळ घेतात. अच्छा.
आपण दोन तीन कंपन्यांची केसेस टाकलेत कोर्टामध्ये, कारण तिथले सुरक्षा रक्षक आले पण आस्थापना आली नाही, म्हणून आपण कोर्टामध्ये त्यांना हे केलेलं आहे, म्हणजे केस दाखल केलेली आहे.
अच्छा.
हा अंमलबजावणीचं जे प्रोसेस आहे ना हे चालू आहे, पण त्याच्यासाठी सुरक्षा रक्षकांनी च्यामधूनच उठाव होणं फार महत्त्वाचं आहे. जे एजन्सीमध्ये काम करतात ते किंवा आपले जे काय आस्थापनेमध्ये जे सुरक्षा रक्षक काम करतात त्यांच्या आसपास जे एजन्सीचे सुरक्षा रक्षक काम करतात त्यांच्यामध्ये ही जागरूकता निर्माण करणं, त्यांना प्रवृत्त करणं, ह्या गोष्टी जर त्यांनी सर्व व्यवस्थित केलं तर हा सुरक्षा रक्षक मंडळाचा जो कोरम आहे तो पूर्ण होईल.
हम्म. सर्व
पण परत मी सांगतो की शासनानं सुरक्षा रक्षक मंडळावरती व्यवस्थित लक्ष द्यावं. आज रोजगार निर्माण करणारी संस्था आहे, आज हजारो रोजगार निर्माण होऊ शकतात, तिकडं शासन लक्ष देत नाही आणि जिथं रोजगार निर्माण आहे, जिथं कंपन्या जात आहेत तिकडं शासनाचं आणि विरोधी पक्षांचं लक्ष आहे.
हो, निर्माण होऊ शकतात. देत नाही.
तर माझं विरोधी पक्ष नेत्यांनासुद्धा आणि शासनालासुद्धा एक आव्हान आहे, विनंती करतो त्यांना की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळ सक्षम केली महाराष्ट्रातली तर लाखो सुरक्षा रक्षकांना रोजगार निर्माण होईल, लक्षात घ्या.
लाखो सुरक्षा, लाखो आपल्या महाराष्ट्रातले तरुण आहेत.
हां, आणि जी बेजरो बेरोजगारीमध्ये जे अजून वेठबिगारीमध्ये काम करतात त्यांना न्याय देण्याचं काम एक मुकान होईल जर शासनानं त्याच्यामध्ये लक्ष घातलं. सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, सचिव आणि तिथला स्टाफ जो इन्स्पेक्टर वर्ग, त्यांनी आता त्यांची मागणी आहे की बाबा स्टाफ आम्हाला नाही. आता शासनानं ती प्रक्रिया चालू केलेली आहे. आता बघू सहा महिने, कदाचित आपण सहा महिने, सात महिने, आठ महिने धरून चालू, पण ती प्रक्रिया चालू झालेली आहे सर्व सुरक्षा रक्षक मंडळाला. पण त्याच्यातलं तुम्हाला एक इंगित सांगतो बरं का मी, जाता जाता आता संपून टाकू आपण, फार मोठा व्हिडिओ होतोय.
हं. व्हिडिओ होता.
बघा, स्टाफ पाहिजे. शासनानं मागणी केली की तुमची रिक्वायरमेंट कळवा सर्व बोर्डांना, बरोबर.
हं.
आपण आपली शंभराच्या वर दिली, पण बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळांनी निरीक्षकांची संख्या कमी दिलेली आहे.
हं. <chuckles> का बरं?
अंमलबजावणी करायचीच नाही ना त्यांना.
हं.
हे आता तुम्हाला डिक्लेअर झालं की समजेल की कुणी किती निरीक्षक मागवले, किती स्टाफ मागितला आहे.
अच्छा.
आणि परत मग हे काय नेहमी नेहमी अशी मग शासन स्टाफ पुरवत नाही.
मग होणार नाही. नाही, नाही. खरी गोष्ट आहे.
ह्योच मागणी आम्ही किती वर्ष करतोय तेव्हा आता कुठं उदयास येतं आहे.
आता कुठं झाली. हो, हो.
मग ह्या बाकीच्या मंडळांच्या लक्षात आलं पाहिजे ना.
खरी गोष्ट आहे सर. मग
मला तर वाटतं एजन्सीचा मलिदा फार मोठा पॉवरफुल दिसतोय.
खूप खूप दिसतंय.
हां, बघू आपण आता, आपण त्या लढायला सुरुवात केलेलीच आहे.
चालेल.
काय परत एकदा मी तुमच्या चॅनलमध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना गणेश चतुर्थीच्या काय हा हार्दिक शुभेच्छा देतो आणि विघ्नहर्ता सर्वांना प्रसन्न हो हीच सदिच्छा सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सुरक्षा रक्षक.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही जे काय आता सर्व साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं ऐकलं असेल. पगारवाढी संदर्भामध्ये असू देत, युनिफॉर्म संदर्भात असू देत, किट संदर्भामध्ये असू देत, एकशे पस्तीस कोटीचं या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळत आहेत आणि असेच आपल्याला मिळत राहू. साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला असंच लाभत राहू. पुढील ज्या काय गोष्टी असतील, काय सुरक्षा रक्षक म्हण-, म्हणतात की बाबा साहेबांनी मला बरेच साहेब मेसेज आले की तुम्ही साहेबांची बाईट्स का नाही घेतली, ते युनिफॉर्मबद्दल आम्हाला सांगा जरा. तर आज हे सर्व काही गोष्टी योगायोग जुळून यायला लागतो, कारण माझीही ड्युटी असती, मलाही येण्यासाठी वेळ मिळत नाही, म्हणून या सगळ्या काही गोष्टी विलंब होतात सगळ्या, त्यासाठी आपली पहिली क्षमा मागतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.